मनातील इच्छा पूर्ण करायची तर शंकराच्या पिंडीवर अशा पद्धतीने अर्पण करा बेलाचे पान. हिंदू परंपरेमध्ये श्रावण महिन्यास विशेष असे महत्त्व आहे. तसेच या महिन्यात भगवान शंकराची उपासना करण्याचीही धार्मिक व खास परंपरा आहे. धार्मिक मान्यतेनुसार श्रावणी सोमवारी भगवान bholenath ची उपासना केल्याने भक्तगणांचे रोग, दोष आणि कित्येक प्रकारच्या संकटातून मुक्तता मिळण्याची शक्यता असते असे म्हणतात. तर ज्योतिषशास्त्रातील माहितीनुसार सोमवारी महादेवाची उपासना केल्यास शनीची साडेसाती तसंच ढय्याचा अशुभ प्रभाव देखील कमी होण्यास मदत मिळते. इतकेच नव्हे तर मनातील एखादी इच्छा पूर्ण करायची असेल तरी देखील श्रावणी सोमवारी भगवान शंकराची उपासना करण्याचा सल्ला तज्ज्ञ मंडळीकडून दिला जातो. श्रावण महिना सुरू आहे. प्रत्येकजण आपापल्या पद्धतीने महादेवाची उपासना करत आहे. काही लोक अकरा, एकवीस, एकशे एक तर एक हजार एक बेलाची पाने महादेवाच्या पिंडीवर अर्पण करत आहेत, तर काही जण रुद्राभिषेकही करत आहेत. मनातील इच्छा पूर्ण करण्यासाठी सोपा उपाय, एकवीस बेलाची पाने घ्या, चंदन उगाळून त्यापासून गंध तयार करा. तयार झालेल्या गंधाने बेलाच्या प्रत्येक पानावर ओम नमः शिवाय असे लिहा. ओम नमः शिवाय लिहिलेली ही बेलाची एकवीस पाने महादेवाच्या पिंडीवर अर्पण करा. आपल्या मनातील इच्छा व्यक्त करून श्रावणातील कोणत्याही सोमवारी अशा पद्धतीने महादेवाची उपासना करावी.